लाईव्ह हा एडवोकेट शैलेश गावच्या घरा घरात आणि आयज हिंगा एक प्रोग्राम हा, जो प्रोग्राम म्हणटा हो तो कमराकर उस उमरसकरच सत्कार करता पळोवंक शकतले तुमी आता सत्काराचे सगळी बातमी आणि तशीच नेहा मॅडम हा जे सो वसंती विटू गांव चॅरिटेबल ट्रस्ट ऑफ गोवा विदिन द ज्युडीशन ऑफ ओल्ड गोवा जेणे खूप लोकांक हेल्प केले आहात अँड शी इज ऑल्सो एन एनिमल लवर आणि तसेच आमचे दोतर एडवोकेट फुडें गांजबीन फुळे हो कार्यक्रम नमस्कार आयज कमलाकर बाब होमरसकर हे मुद्दम आयिल्ले आसा असा आणि निमंत्रणाचेर आम्ही पळतात की जे न्यूज जो बातम्यो हो, जे घडामोडी जो बातम्यो हो, किंवा जे कितें अनैतीक चल्लां समाजांत तेज्यो बातम्यो हो, किंवा बरे गजाली घडटात तेज्यो बातम्यो हो। आयज ह्यो ज्यो बातम्यो हो आसा ह्यो आमकां फक्त आमच्या न्यूज माध्यमांतून माध्यमांतूनच में, आमकां मेळटा आयज एक गजाल अशी आसा की हे जे न्यूज आमच्यापर्यंत जे लोक आमकां असे आसा की सगळ्या लोकांनी बी सत्कार करचो कारण जर डेमोक्रेसीचं जर पिलर आम्ही खैतरी विसरले तर फाले डेमोक्रेसी कितें आणि चलता कशी हे खरी विसरण्याक पडतले हेजी जाणीव घेऊन आमची ट्रस्टाची जी अध्यक्ष आसा नेहा माझी घरकान तसेच वासंती माझी आई यांच्या आशीर्वादाने जो ट्रस्ट सुरू के वासंती विटू गावत चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्टा मार्फत आयज मोस्ट वरिष्ठ पत्रकार उमरस्कर बाबांचा सत्कार करता योकार तुमका आणि मुद्दम एक असं एक्झाम्पल करता कित्याक फाटल्या दिसांनी आम्ही निवृत्ती शिरोडकर यांचाही सत्कार केल्लो आयज आमी उमरसकर बाबचा सत्कार करतात कारण आमकां दिसता की खंय तरी खुबशीं कामां म्हणजे ह्यांच्यासारखे अनेक मिडिया असतात त्यांची खुबशीं कामां अशी चाललेली असतात की आमकां सगळी कामां आमका कामा दिसी पडतात आयज आमच्या मार्फत हांव तुमकां येवकार दिता येवकार दिता तशेंच आमचे ट्रस्टाची चेरमेन तेंकांय हांव होकार दितां आनी फेलिसेशन जावचे पयलीं हांव चेयर पर्सना कडेन मागता की त्यांनी दोन उतरां हेजेर सांगचें हां मॅडम तुमी कितें समजता आयज तुमी उम्रस्कराचो एक फेलिशन दवरला हेजे बद्दल उम्रस्कर सर जी आसा ते एक एक्सपिरीयंस्ड जर्नलिस्ट असा आणि त्यांचा वावर जो असा तो अख्ख्या गोयंत असॉर्थ गोवची जी निवज असतात आणि त्यांची जी एज अ जर्नलिस्ट त्यांच्या एक्सपिरियंस त्यांचे एक्सपिरियंस खूप असा आणि त्या हिसार त्यांचे प्रश्न जे असतात नाही आम्ही पळतात ते युनीक असतात जे काही रिपोर्टर्स कसे करतात तेच ते क्वेश्चन रिपीट करीत असतात सो तसे नसताना त्यांचे युनिक क्वेश्चन असतात ते चढ उलय ना एकदम बरो थंड स्वभाव असा त्यांचा आणि पण तितकेच नॉलेज खूप असा आणि वेगवेगळ्या क्षेत्रात किती चालला त्याची माहिती सुद्धा त्यांना आणि अशा पत्रकारांची अशा जर्नलिस्टांची गरज एक एकटा प्रयत्न त्यांचे जे काम त्या कामाक असिस्पेक्ट स्टेशन अमृतसर बाब तुम्ही सांगू सोन तुमचा नमस्कार आज अचानक असे घडले की मग फोन येऊ की फाले तुमचा सत्कार सत्कार म्हणत जरा एक मोठे ही जबाबदारी सत्कार घेऊन सत्कार घ्याप म्हणजे आमच्या कामात आम्ही आमचे काम चालूच दवरतात प्लस आणि एक जबाबदारी परत वाटा सत्कार केल्या अ सत्काराचे काम आसतना एक उर्बा येता आणि वयल्यान अशें दिसता आज हांव जो तो साठ क्रॉस आसा आणि हा साठ क्रॉस केल्या आज पहिलीच्या दिगाव हा माझे काम चालू दवरतां पण ॲक्च्युली असं असतं की सर एक एखादो मुळेस गोरमेंट जॉबवर जॉब की ते रिटायर म्हणून एक हे मेटा राईट मेळा आणि ते रिटायर जातात आमची अशी असा की आम्ही जे आता वर्तमानपत्रात जे रिटायर म्हणता ते एक हेच ना ती एक वेगळीच भावना म्हणजे काम करीत रावची पडंच आता की काही गोष्टी अशा पट्टा असताना आमक थं कोणाचे फोन येतात आणि आम्ही आमचं ड्रेस आम व दिसूच आम्ही सांगू शकना कित्याक आम्ही या कामात गुंतलेले असतात आज वासंती विठू गाव चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे माझा हर सन्मान केला आणि सन्मान करतासना मला स्वीकारचा पडत कित्याक तर त्यांच्यानी आता मॅडमिन सांगले आमचे असे कार्य असं हे असं हे कार्य पळत आणि कार्य कार्य करत हे काम कामच पण एक कोणीतरी एक मोठ्या अभिमानान त्यांचा गौरव करत की हे सन्मान करत हे बी त्यांच्या मनाचे मोठे कर्तृत्व असं म्हणजे त्यांच्या मनात मनशाच्या विषयी जी भावना असतात त्यांच्याच मनशाचा असा अशा सत्कार जाता असे नका तरी दिसत आज हे सगळे असताना आज हा जे मीडिया काम करतात शब्द मीडिया काम करतात त्याचबरोबर आमचा एक मित्र सिटी न्यूज सो मालक जो आता त्याच्या मनाने एक भरला पण की त्यांना कितीच दिस चाले तर सत्कार आज ते आपली इच्छा पूर्ण करून आज ह्या ट्रस्टामार्फत आमचा सत्कार कार्यक्रम थारायला आणि सत्कार करतास कर हा मॅडमी थँक्यू म्हणटा शिवाय आमचे सर असतात ॲडवोकेट शैलेश त्यां थँक्यू म्हणटा आज गेल्या फाटल्या दिसांनी मोर्जेचे एक पत्रकार आमचे मित्र निवृत्ती शिरोडकर यांचा सत्कार केलो आणि त्याच्यानंतर परत परत ते मला लागलेले माझे दोघ चार जण मित्र आतात ते आमच्या सिटी न्यूजात ते बऱ्या वागते त्यांनी एक त्यांचा सत्कार करतो अशी इच्छा असलेली आज काल हो सत्कार जावपाचो काल म्हाका कितें तरी एक वायट गोश्ट घडली तितून हांव मात्र पयस रावलो तर त्यांच्यावर सत्कार तो, तो जाऊकच आज जाऊकच हा त्यांच्या त्यांना मान देऊन हंगासर येलो आणि त्यांच्या माझे आता सत्कार निश्चित केलेला असा आज जी मिडिया ववरतात त्या मीडियान एक हा असं मेसेज देऊ सोकता मीडियाचे काम एकदम राईट पद्धतीन जाऊ आज मिडिया एक जबरदस्त असे कार्य करता आणि सोशल मिडिया आणि डिजिटल मिडिया अशे दो दोन असे त्यांचे भाग झालेले असतात सोशल मिडिया ही कोणच बंद करू शकणार सोशल मीडियाचे काम असं एक बरे पद्धतीचे बरे कार्याचे बरे एक वाईट गोष्टी असतात तो जनतेच्या फुड्यावर आज आम्ही फेसबुक युट्यूब आणि किती पळतात तिथून असं आमकां दिसतं की बरेचशो वाईट गोष्टी लो बकले सोशल मीडियावर मध्यातून दबलेला ह्या सोशल मीडिया वाले आपण सांगता की वाईट गोष्टी त्यांच्याने दाखवच्या लोकांना बरो मार्गदेवित आणि एक बरी सेवा करून देते यांच्याकडे आणि सोशल मीडिया जे काम होतं पुढचे व्यक्ति तेका प्रोत्साहन दियो तेका बऱ्या मार्गावर हो रो आणि बरे काम करता तेका पुढे होता आज जे विचलित प्रकार टले ते काही जणांनी बंद करचे असे मला दिसतं आणि हा मॅडमिंग आणि सर थँक्यू म्हणता तुम्ही मला हाफलो कडसून जी माझी फुडली सेवा जाऊ ती चालूच उरतली त्याबद्दल काय प्रश्न ना जोपर्यंत हा असा तोपर्यंत तो माझे काम चालू असतं इतकेच सांगतात धन्यवाद आता मी शकतले नेहा बाई जे एक सोशल वर्कर आहा ते तेगे फेलिसिटेट करता पळोवंक शकतले तुम्ही लाईव्ह आणि तसेच शैलेश बाबदा

पळोवंक एक बरो मोमेंटम आमी केल्लो आसा विथ एलिस्ट आयडिया आयज पेनाची ताकत ही सगल्यांक उरली ताकत आनी ती ताकत उम्रस्त सिटी न्यूज आसा तशेंच आमचे बाकीचे चॅनल्स आसा ह्या सगल्यांक गोंया भरा न्हू तर अख्ख्या जग भरा जितके मिडियाज आसा त्यांची ताकद हे पेन आई ज्यांच्या हातीन ते पेन सोपत त्यांच्याच हातीन ते बरे दिसता आणि त्यांच्याच हातीतल्या जे तेका पेपर वर्तमान पत्र वर्तमानपत्र तेतून ते बरे दिसता हे आयज बरेच पत्रकार आमचे केलेले बी के असा आणि अशेच आम्ही खुपशा पत्रकारांना आपोवन त्यांचा मान सम्मान हे करतले हे सांगून दोन उतरता आणि माझे हे येवन कार्यक्रम कवर केल्या बद्दल सगळ्यांना दुक्यू थँक्यू